एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला. बघा गणित काय दिलेलं आहे, एक वस्तू एका व्यक्तीने 648 रुपयास विकल्याने विक्री किमतीच्या 1/9 पट नफा झाला तर शेकडा नफा किती झाला असा प्रश्न आहे. बघा तुम्हाला विचारलेलं आहे शेकडा नफा. आता मी ह्याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी समजून सांगतो, पहिले त्या समजून घ्या आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये खरेदी किंमत काढणं खरंच गरजेचं आहे का नाही त्याचा पण उहापोह करणार आहे. या अशा प्रकारच्या गणितामध्ये खरेदी किंमत काढायची गरज नाही आणि त्याचं एक्सप्लेनेशन मी नंतर देतो आणि विचारलं असतं खरेदी किंमत काढा तर तीही गोष्ट इथं क्लिअर होऊन जाईल. समजा तुम्हाला एखादं गणित दिलेलं आहे आणि तुम्हाला दिलेलं आहे काय, खरेदीच्या किंवा खरेदी किमतीच्या, ठीक आहे, किंवा विक्रीच्या किंवा विक्री किमतीच्या, ठीक आहे, असं दिलेलं असेल, विक्रीच्या किंवा विक्री किमतीच्या असं दिलेलं असेल. इथे काय दिलेलं आहे, विक्री किमतीच्या, आणि तुम्हाला दिलं पुढे की 1/10 पट, 1/9 पट, 1/15 पट, काय पण नफा तोटा झालेला आहे. तर ज्याच्याजवळ चा आला आणि छेद अंश आले, ज्याच्याजवळ छेद आणि अंश आले, इथे विक्रीच्या किंवा विक्री किमतीच्या, बघा परत एकदा सांगतो, विक्रीच्या इथे काय दिलेलं आहे, विक्री किमतीच्या, मग विक्री किमतीच्या म्हणजे विक्रीच्याच, मग विक्री किमतीच्या दिलेलं आहे म्हणून विक्री किंमत तुमचा छेद मानायची. इथे खरेदीच्या म्हटलेलं आहे तर खरेदी किंमत किती मानायची, छेद मानायची, ठीक आहे. ज्याच्याजवळ जी गोष्ट असणार आहे चाचा आणि ज्याचा अंश असणार आहे तो तुम्ही छेद मानायचा, ठीक आहे. एक गोष्ट तर क्लिअर झाली. आता तुम्हाला काय म्हटलेलं आहे, विक्री किमतीच्या, मी लिहितो की विक्री किमतीच्या, मग तुम्ही काय म्हणाल, किती विक्री किमतीच्या किती, तर 1/9 पट, ठीक आहे. मग 9 ही काय झाली तुमची विक्री किमतीच्या, आता चा कशाला आलं, किमतीला, पण कोणती किंमत आहे ती विक्रीची किंमत आहे. मग विक्री किंमत किती झाली तुमची, 9 रुपये. किती झाली, 9 रुपये ही तुमची विक्री किंमत झालेली आहे. मग मी लिहिलं की विक्री किंमत माझी किती आहे, 9 आहे. त्यानंतर तुम्हाला काय दिलंय की काय झालंय, नफा झालाय, नफा झालाय. आता इथे दिलं असतं की खरेदी आणि नंतर विक्री असं काही दिलं असतं आणि अंश दिला असता तर अंश पहिले खरेदीसाठी गेला असता, पण इथे नंतर नफा दिलेला आहे. मग आता खरेदीचा काही संबंध आलेला नाही आहे. मग अंश जो असणार आहे तुमचा, जो अंश असणार आहे तो नफा मानायचा, ठीक आहे. जो अंश जो आहे नफा मानायचा. इथे तोटा दिला असता तर तोटा मानला असता, पण तुम्हाला नफा किती झाला आहे तर 1 रुपयाचा नफा झाला आहे. मग मी काय म्हणू शकतो की खरेदी काहीतरी गोष्टीला केलेली असणार आहे, माझी खरेदी असेल समजा 1 रुपयाची, त्यावरती माझा नफा किती झाला तर नफा झाला 1 रुपयाचा. मग त्याच्यानंतरच मला विक्री भेटणार आहे 9 रुपयाची, ही झाली विक्री किंमत. मग आता अशा कोणती संख्या आहे ज्याच्यामध्ये मला 1 रुपया ॲड केल्यानंतर 9 रुपयाचा प्रॉफिट होणार आहे. मग तुम्ही म्हणू शकता की 8 रुपयामध्ये 1 रुपया टाकला तर 9 रुपये होते, ठीक आहे. ह्याच्यावरूनच तुम्ही टक्केवारी डायरेक्ट काढू शकता. कशी बघा, आपल्याला नफा झाला आहे 1 रुपयाचा. 1 रुपयाचा नफा लिहिला मी. जो काढायचा आहे शेकडा नफा काढायचा आहे तुम्हाला. काय काढायचा आहे? शेकडा नफा. मग नफा काढायचा आहे म्हणून नफा पहिले वरती अंशामध्ये लिहून ठेवला. आणि कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा नफा तोटा हा नेहमी खरेदीवरतीच काढतात. जोपर्यंत गणितात दिलेलं नसेल, काही काही आता रिसेंटली गणितं बघायला भेटत आहे ज्याच्यामध्ये मेन्शन करून देतात की विक्रीच्या किती पट नफा झालेला आहे किंवा विक्रीच्या किती टक्के नफा होईल, असं जर दिलं तर त्याच कंडिशनमध्ये काढायचं. जिथे कुठलंही नमूद नाही आहे तिथे तुम्हाला खरेदी किमतीचाच काढायचा किंवा मूळ किमतीच्याच काढायचा आहे. मग खरेदी किंमत आहे तुमची 8, जी खरेदी किंमत असते मूळ किंमत असते ती छेदात लिहायची. ठीक आहे, जो नफा झाला आहे तो वरती आणि खरेदी किमतीत झाला आहे तो छेदामध्ये गुणीला 100. ज्यावेळेस टक्केवारी दिलेली असती त्यावेळेस आपण भागीला 100 करतो, पण उलटं जायचं असेल तुम्हाला टक्केवारीचं चिन्ह काढायचं असेल तर आपण गुणीला 100 करतो. ठीक आहे, हे कन्सेप्ट लक्षात ठेवा. मग आता ह्याला भाग दिल्यानंतर किती येतं? 12.5% एवढा तुमचा काय असणार आहे? शेकडा नफा असणार आहे. आता गणित इथं संपलेलं नाही आहे. ठीक आहे, म्हणजे तुमचं उत्तर इथं निघालंय, हे गणित तुमचं इथं संपलंय, पण मी इथे काही गोष्टी समजून सांगतो तुम्हाला. समजा आता काय दिलेलं आहे तुम्हाला, दिलंय की एका व्यक्तीने ती गोष्ट विकलेली आहे 648ला. 648ला विकल्यामुळे त्याला एवढा काय झालेला आहे? नफा झालेला आहे विक्री किमतीच्या. ठीक आहे, इथं खरेदीच्या दिलं असतं तर खरेदी आपण 9 मानली असती आणि 1 रुपया नफा मानला असता. पण इथे काय दिलेलं आहे की विक्री कितीला केलेली आहे त्याने 648ला, पण आपल्याला विक्री किती भेटली आहे? 9 रुपये. तर 9 रुपये विक्री नसून 648 रुपये आहे. आणि जर गणितात विचारलं असतं की याची खरेदी किंमत किती, तर आपण काढलं असतं की 9 बरोबर 648 तर 8 बरोबर किती. तिरकस गुणाकार केला असता तर तुमचं गणित काय झालं असतं? सुटलं असतं. एक्स बरोबर 648 गुणिला 8 छेदामध्ये 9, 9 1 9, 9 7 63, 9 2 18, आणि मग तुम्ही काढलं असतं 8 2 16, आजचा आला असतं 1, 8 8 7 56 आणि 1 57. मग तुम्ही काय म्हटलं असतं की ही माझी 576 ही माझी खरेदी आहे आणि त्यावरती 648 ही माझी विक्री आहे. ठीक आहे, ही विक्री आहे. मग नफा काढला असता तुम्ही यांचा फरक आणि मग छेदस्थानी 576 लिहिले असते. शेवटी तुमचं उत्तर किती निघणार होतं? 12.5. खोटं वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामधला फरक काढा आणि भागीला 576 करा, काहीतरी फरक येईल तुम्हाला. XYZ भागीला 576 गुणीला 100, ह्याचं उत्तर हे 12.5%च येणार. ठीक आहे, पण हे काय होतं तुम्हाला समजून सांगायचं होतं की ह्याच्यावरून तुम्ही खरेदी किंमतसुद्धा काढू शकता. ठीक आहे, आणि टक्केवारी काढताना तुम्हाला खरेदी किंमत काढायची गरज नाही. ठीक आहे, हे कन्सेप्ट जर समजले तर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी क्लिअर होतील.
जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्रामचा ग्रुप आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाम मात्र फीस 59 रुपयाची मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही एक व्हिडिओ 10,000 वेळेस बघा, काही फरक पडत नाही. अनलिमिटेड वॉच टाईम आहे, म्हणजे किती वेळेस बघा. बाकीचे रेस्ट्रिक्ट करतात, पण आपण असं रिस्ट्रिक्शन टाकलेलं नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही एका महिन्यातसुद्धा आपली मेंबरशिप संपू शकता, म्हणजे सगळे सगळे व्हिडिओ बघू शकता. तर त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.